जगातल्या दहा प्रमुख मोठ्या बंदरांच्या यादीत स्थान मिळवणाऱ्या वाढवणच्या प्रस्तावित बंदराची पायाभरणी उद्या पंतप्रधानांच्या हस्ते होणं देशासाठी ऐतिहासिक दिवस असेल, असं केंद्रीय बंदरे जहाज वाहतूक आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी म्हटलं आहे. हे बंदर बांधताना पर्यावरणाला कुठलीही इजा होऊ नये याची सर्व काळजी घेतली जाणार आहे. बंदरामुळे स्थानिकांना रोजगाराचं मोठं साधन उपलब्ध होईल, असंही त्यांनी सांगितलं. त्याशिवाय आंतरराष्ट्रीय वाहतुकीतही मोठी भर पडून आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीला बळ मिळेल, असं त्यांनी सांगितलं.
इतनी बड़ी पोर्ट ना होने की वजह से कई ट्रैफिक हमारे देश से अलग देश तक चला जाती थी. तो अब इस पोर्ट निर्माण होने के बाद हमारी जो मैरीटाइम ट्रेड, एक्जिम ट्रेड को बढ़ावा मिलेगा और इंटरनेशनल शिपिंग रूट में हमारी जितना भी जहाज का गतिविधियां होती है, अधिक से कंटेनर शिप अब वाढवण में अकोमोडेट की जाएगी.
हे बंदर कार्यरत झाल्यावर भारत पश्चिम आशिया युरोप या महत्त्वाकांक्षी आर्थिक मार्गिकेला आणि तसंच आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक मार्गिकेद्वारे व्यापारात मदत होईल, असंही सोनोवाल यांनी सांगितलं. बंदराचं काम दोन टप्प्यात पूर्ण केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. सोनोवाल यांनी आज वाढवण इथं जाऊन उद्याच्या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला, तसंच बंदर परिसराची पाहणी केली.